माझ्या लाडक्या बहिणींचा आहे, लाडक्या भावांचा आहे, लाडक्या शेतकऱ्यांचा आहे, लाडक्या ज्येष्ठांचा आहे आणि लाडक्या तरुणांचा आहे आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांचा आहे. आणि म्हणून लाडक्या शेतकऱ्यांनी, आपण सगळ्यांनी, लाडक्या बहिणींनी आशीर्वाद दिला नसता, मायबाप जनतेचे आशीर्वाद नसते तर हा गरीब शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला नसता. आणि म्हणून मी मुख्यमंत्री म्हणून कधीच वागलो नाही. मगाशी हिकमत उढाण यांनी सांगितलं, लोक म्हणायचे सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आणि कॉमन मॅन सारखा जगलो, कॉमन मॅन सारखाच वागलो. आता मी आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, मी डीसीएम आहे, पण आता डीसीएम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन, सर्वसामान्य माणसाला समर्पित असं काम करायचं आहे. काय कुठली पद पद येतात जातात, पण आता सगळ्यात मला माझ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख मला मिळाली. दोन कोटी चाळीस लाख माझ्या लाडक्या बहिणींची ही ओळख सर्व पदांपेक्षा मला मोठी आहे आणि महत्वाची आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो आपल्याला, मी एक साधा कार्यकर्ता आहे. कालही साधा कार्यकर्ता म्हणून होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार आहे. मला कधी या एकनाथला पदाची लालसा नव्हती. मुख्यमंत्री होतो तेव्हाही नव्हतो. आणि तुम्हाला माहित आहे की यावेळेस देखील मी सत्तेच्या खुर्चीला चिकटून बसलो नाही. माझ्या नेतृत्वात ही निवडणूक झाली. दोन्ही उपमुख्यमंत्री, माझे सर्व मंत्रिमंडळातले सहकारी, सगळ्या कार्यकर्त्यांनी अहोरात्र मेहनत घेतली. आपण योजना केल्या, प्रकल्प बंद पाडलेले आपण सुरू केले. आज महाविकास आघाडी, महाविरोधी विकास विरोधी आघाडीने काय दिवे लावले होते आपल्याला माहित आहे. आणि म्हणून हे सर्व प्रकल्पातले स्टे आम्ही काढून टाकले. समृद्धी महामार्ग तुमच्या बाजूने जातो, याच्यात पण खोडा घातला होता, याच्यात पण स्टे टाकला होता, याच्यात पण स्पीड ब्रेकर टाकले होते, सगळे उकडून टाकले आम्ही. आणि एकीकडे विकासांना चालना दिली, विकास प्रकल्प पुढे नेले, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना आम्ही राबवल्या आणि या योजना राबवल्या आणि म्हणून या महायुतीला प्रचंड दैदिप्यमान असा असं यश मिळालं. आणि म्हणून तुम्हालाही सगळ्यांना एक आनंद झाला. पण मी सत्तेच्या खुर्चीसाठी कधीही कधी कधी स्वार्थ बाळगला नाही, कधी चिकटून बसलो नाही. मी स्वतःच यावेळेस आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांना आणि गृहमंत्री अमित भाईंना फोन केला, महायुतीचे नेते म्हणून तुम्ही जो निर्णय घ्याल त्याला या एकनाथ शिंदेचा आणि आमच्या शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा आहे, पूर्ण पाठिंबा आहे. जर माझ्या जागेवर दुसरा कोण असतं तर दोन हजार एकोणीसला ज्यांनी काय केलं, दोन हजार एकोणीस मध्ये स्वतःचा स्वार्थ जागृत केला, तो तर स्वार्थ अगोदरच जागृत झाला होता ना. अर्जुन अर्जुनराव साक्षीदार आहेत. एकोणीस कधी एकोणीसशे नव्याण्णव ला जे सुप्त स्वप्न आणि इच्छा ती जागृत झाली दोन हजार एकोणीस ला. अरे आपण युतीत लढलो होतो, युतीचं सरकार निवडून आणलं पाहिजे होतं, परंतु जेव्हा स्वार्थ जागृत होतो तेव्हा नीतिमत्ता, आपली वैचारिकता, आपले विचार सगळं बाजूला पडतं. आणि म्हणून त्यावेळेस त्यांनी जी स्वार्थी भूमिका घेतली, आज काय झालं, आज काय झालं, आज काय राहिलं? आज आजही आरोप करताय. अरे बाबा, आरोप अडीच वर्ष माझ्यावर केले तुम्ही. मी तुम्हाला आरोपाला आरोपाने उत्तर केलं नाही. मी म्हणालो आरोपाला मी कामाने उत्तर देईन असंच म्हणालो. मी म्हणालो आता अजून आरोप केला, आता बोराडे इकडे आलेत, ते म्हणाले गद्दार, तो बोला गेला कचरा गेला, म्हणजे गेले ते कचरा. आता मी म्हणालो असाच आरोप करत बसाल तर ते वीस आलेले आहेत त्याच्यावर एक शून्य निघून जाईल आणि मग काय राहील? आणि म्हणून आत्मचिंतन, आत्मपरीक्षण करा, कारण या राज्यातली जनता सुज्ञ आहे. काम पाहिजे त्यांना, काम काम करणारे लोक त्यांना पाहिजेत. आणि म्हणून माझ्यासारखा कार्यकर्ता खुर्ची शोधत नाहीत, काम शोधतात आणि लोकांच्या अडचणी शोधतात, याला म्हणतात कार्यकर्ता. आणि म्हणून ते मी काम करतोय. आणि आपल्याला मी एकच सांगतो, या शरीरातल्या रक्ताच्या प्रत्येक थेंबावर राज्यातल्या मायबाप जनतेचा अधिकार आहे आणि तो कायम राहील. आणि मी हेही सांगतो की या एकनाथ शिंदेच्या शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या महाराष्ट्रातल्या जनतेची सेवा करणं हे माझं सर्वोच्च कर्तव्य आहे, ते मी निभावणार.
आणि म्हणून मी प्रत्येक मिनिट आणि प्रत्येक क्षण या लोकांच्या सेवेत घालवला. आणि म्हणूनच अडीच वर्षापूर्वी जे सरकार आम्ही आणलं, या सरकारने काम केलं. आणि म्हणून काही लोक आता म्हणतात काही आपण काही करायचं नाही, दुसऱ्याला काही कराय करून द्यायचं नाही, असं सरकार चालतं का कधी? आता मला नवीन काहीतरी उपाधी देतात. मी गावी गेलो की म्हणाले, म्हणतात हेलिकॉप्टरने शेती करायला जातो. अरे मी गावातला माणूस आहे, मी शेतकरी आहे, मी जमिनीवरचा माणूस आहे, शेतीची आवड आहे. आता म्हणतात आता स्वतः घरात बसू आणि दुसऱ्याला म्हणतात रुसूबाई रुसू. हे नवीन एक त्यांनी फॅड आणले. काल परवा आता सगळ्यांवर टीका करून झाले. मोदीजींवर टीका करतात, अमित भाईंवर टीका करतात, एकनाथ शिंदेवर टीका करतात. यांना रात्री बसता उठता टीकेशिवाय दुसरं काय नाही. म्हणाले वाघ नख काढू. अरे वाघ नख घालायला या मनगटात ताकद लागते आणि वाघाचं काळीज लागतं. आणि म्हणून कुणाशी कुणाच्या बद्दल बोलताय? सूर्यावर थुंकल्यानंतर काय होतं आपल्याला माहित आहे, काय होतं आपल्याला माहित आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की ही आज तुम्हाला सांगतो, विधानसभेत तुम्ही चांगला रिझल्ट दिलेला आहे. विधानसभेत तुम्ही एकजुटीने एवढ्या मोठ्या प्रमाणावर दैदिप्यमान विजय मिळवला आहे. आता मी तुमचे आभार मानायला यासाठी आलोय की तुम्ही आमच्या दोन्ही नाही पाच शिलेदारांना निवडून दिलं. आणि आता आता आपला पुढचा संकल्प एकच आहे की गाव तिथे शिवसेना, घर तिथे शिवसैनिक, आणि या ठिकाणी मना मनामध्ये बाळासाहेबांचे विचार पोचवण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. सरकारने केलेल्या योजना ज्या आहेत या आपल्याला लोकांपर्यंत पोचवायच्या आहेत. त्या योजनांचा फायदा लोकांना मिळवून द्यायचा आहे. आज मी आपल्याला सांगतो, हे राज्य वेगाने पुढे जात आहे. हे डबल इंजिनचं सरकार आहे. केंद्र आणि राज्यात एक विचाराचा समविचाराचा पक्ष सरकार असल्यामुळे आपल्याला फायदा आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की येणाऱ्या पुढच्या ज्या काय विधान याच्या आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहे, जिल्हा परिषद आहे, महापालिका नगरपालिका आहे, कधी लागतील, आणि या निवडणुका नगरपंचायती आहे, या निवडणुकांमध्ये देखील शिवसेनेचा भगवा झेंडा, महायुतीचा भगवा झेंडा
आज काँग्रेसचे आठ लोक येतात आपल्याकडे नगरसेवक.
या ठिकाणी फडकवायचा आहे. आणि म्हणून त्यासाठी मी तुम्हाला विनंती करायला आलेलो आहे. आणि म्हणून मी आज काँग्रेसचे किती, काँग्रेसचे देखील आठ नगरसेवक आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतात.
काँग्रेसचे आठ लोक, आठ नगरसेवक. गणेश राऊत, हरीश गणेश राऊत, हरेश, गणेश राऊत, हरेश हरेश देवावाले.
गणेश राऊत आणि सर्व हरेश देवावाले, आणखी जे जे कोण आहेत हे सर्व लोक, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्याचबरोबर आज बोराडे आपले आलेत, त्या बोराडे यांचं देखील मी मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो. ते मूळचे बाळासाहेबांच्या विचाराचे शिवसैनिक, पण एवढे दिवस का राहिले तिकडे माहित नाही मला. आणि म्हणून आता मी सांगतो एकच, यापुढे बाळासाहेबांचे विचार पुढे नेणारी शिवसेना आपल्याला राज्यामध्ये पुढे न्यायची आहे आणि त्याचबरोबर शिवसेनेचा डंका देशभरात आपल्याला वाजवायचा आहे. यासाठी आपल्याला सज्ज व्हायचं आहे, एवढीच आपल्याला मी विनंती करतो. कारण शेवटी आपल्या सर्व, मी एवढंच सांगतो, व्यासपीठावर बसलेले आमचे सर्व पदाधिकारी आहेत, समोर देखील पदाधिकारी असतील, हे सर्व कार्यकर्ते तुम्हाला आमदार करतात, खासदार करतात, मंत्री करतात, महापौर करतात, सगळं करतात. हे सगळे लोक मेहनत करतात म्हणून आपण निवडून येतो, म्हणून आपण व्यासपीठावर बसतो. फक्त मला आपल्याला एवढीच एवढंच सांगायचं आहे पदाधिकाऱ्यांना की हा जेव्हा कार्यकर्ता अडचणीत येईल, एखादं हॉस्पिटलचं काम, एखादं पोलीस स्टेशनचं, एखादं कोर्टाचं काम असेल, तेव्हा मात्र त्याच्या अडचणीमध्ये, संकटात आपण धावून गेलं पाहिजे, त्याला जपलं पाहिजे. कार्यकर्ता जपा, हे मी आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगतो. कारण कार्यकर्ता हा आपला आत्मा आहे, शिवसेनेचा आत्मा आहे. आणि म्हणून बाळासाहेब म्हणायचे, या शिवसेनेमध्ये सगळ्यात मोठं पद कुठलं आहे तर ते शिवसैनिक आहे. आणि म्हणून या शिवसैनिकाला जपा, अशा प्रकारची विनंती सर्व पदाधिकाऱ्यांना करून मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आपण जे निवडणुकीमध्ये यश मिळवून दिलं त्यासाठी मी पुन्हा एकदा आपलं मनापासून आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. हा, आणि एकनाथ शिंदे, तुमच्या अर्जुनराव हिकमत उढाण, तुमच्या मतदारसंघामध्ये जे जे प्रश्न आहेत, पाण्याचे असतील, रस्त्याचे असतील, शेतकऱ्यांचे असतील, हे सोडवल्याशिवाय एकनाथ शिंदे स्वस्थ बसणार नाही, हा शब्द आपल्याला देतो आणि सगळ्यांना.